जेव्हा पंचवीस चोर एका महिलेच्या घरात घुसले, त्यानंतर तिने असं काय केलं की ज्यामुळे चोर घाबरून पळाले? एक महिला पंचवीस चोरांवर भारी पडली. या महिलेने वापरलेलं बुद्धिचातुर्य पाहून संपूर्ण देशातून कौतुक झालं. पंचवीस चोर ज्यांच्याकडे बंदुका, तलवारी होत्या, ज्यांना एकटी महिला कशी भारी पडली, याचं कारण जेव्हा त्या महिलेला विचारलं तेव्हा तिने जे उत्तर दिलं ते ऐकून संपूर्ण देशाला एक आश्चर्याचा धक्का बसला. एक महिला जी जास्त शिकलेली नव्हती, तिने असं बुद्धिचातुर्य वापरलं की चोरांनी देखील तिचं कौतुक केलं. एक महिला जिच्या आसपासच्या पन्नास घरामध्ये चोरी झाली होती, पण या महिलेच्या घरात चोरी झाली नाही, कारण की या महिलेने एक अशी आयडिया वापरली की जी चोरांनी कधी स्वप्नात देखील पाहिली नव्हती. एक महिला पंचवीस चोरांवर भारी पडली. या महिलेचं कौतुक गृह खात्यांकडून झालेलं आहे. गृह खात्याकडून महिलेला बक्षीस मिळणार. या महिलेचं बुद्धिचातुर्य पाहून चोरांनी मागे वळून सलाम केला. पंचवीस सशस्त्र चोरांची टोळी या महिलेने गार केली. हे चोर का पळाले? हे चोर या महिलेला कस काय घाबरले? या महिलेने नेमकं असं काय केलं होतं? तिची जेव्हा मुलाखत इंटरनेटवर आली तेव्हा तिने सांगितलेल्या पाच गोष्टी ज्या संपूर्ण देशाला आता उपयोगी पडणार आहे. मग काय झालं होतं त्या रात्री? काय केलं असं त्या महिलेने की ज्यामुळे पंचवीस चोर पळून गेले? तिनं तिच्या घराचं संरक्षण करण्यासाठी काय चतुराई वापरली होती, कशी हुशारी दाखवली होती की ज्यामुळे पंचवीस चोर पिस्तुली बंदुकी असताना देखील पळून गेले? तिने तिच्या मुलाखतीत काय आयडिया सांगितली, तिने काय उपाय केला होता, त्यांनी काय सांगितलं की ज्यामुळे संपूर्ण देशात आश्चर्याचं वातावरण पसरलं, चोर देखील तिला घाबरू लागले. काय कारण आहे याच्या माग? चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. ही घटना आहे सुमनताईंची. रात्रीचे दोन वाजले होते. गाव पूर्णपणे शांत झोपेत होतं, पण या शांततेला भेदून एक आवाज आला. पोलिसाच्या गाडीसारखा एक आवाज आला. काळोखात पंचवीस सावल्या जीव घेऊन पळत सुटल्या होत्या. त्या चोरांच्या सावल्या होत्या. पाठीला पाय लावून पंचवीस चोर पळत होते. हे चित्र गावातल्या लोकांसाठी अगदी नवीन होतं. पंचवीस धारदार शस्त्रधारी चोर पाठीला पाय लावून पळत होते. मग ते का पळाले? कोणाच्या घरात त्यांना चोरी करायची होती? लोकांना वाटलं ते चोरी करून पळत आहेत, पण सकाळी पाहिलं तर ज्या घरात चोरी करायची होती त्या महिला सुमनताई यांच्या घरात सोनं काय, तिथला एक खडा देखील गेला नव्हता. सकाळी सुमनताईंची मुलाखत घेण्यात आली. त्यांना विचारण्यात आलं की सशस्त्र चोरांची टोळी तुम्हाला घाबरून कस काय पळून गेली? तुम्ही असं काय केलं? तुमच्याकडे बंदूक आहे का? त्यावेळेस सुमनताई म्हणाले, माझ्याकडे किचन मधला चाकू सोडून दुसरं काहीच नाहीये. त्यांनी जो खुलासा केला तो अत्यंत कौतुकास्पद होता. गृह खातं त्यांना बक्षीस देणार होतं. ही गोष्ट इथंच संपत नाही. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की ज्या गावात सुमनताई राहत होत्या तिथे गेल्या काही वर्षात आजूबाजूच्या पन्नास घरामध्ये चोऱ्या झाल्या होत्या. कुठे दागिने लुटले, कुठे लोकांचा जीव धोक्यात आला, पण सुमनताईंचं घर, सुमनताईंच्या घराला चोरांनी कधी साधा स्पर्श देखील केला नाही. मग काय रहस्य होतं सुमनताईंकडे? अशी कोणती शक्ती होती त्यांच्याकडे की ज्यामुळे चोर त्यांच्या घराकडे बघायला देखील घाबरत होते?
सुमनताई एक साधारण व्यक्ती, पण त्यांचं आयुष्य खूप संघर्षाचं. दोन वर्षापूर्वी त्यांच्या पतीचं निधन झालं होतं. सुमनताई पूर्णपणे एकट्या पडल्या होत्या. त्यांची एकुलती एक मुलगी शिक्षणासाठी शहरात गेलेली. पतीची चांगली कमाई, इंजिनियर होते, त्यामुळे मोठं घर, बँकेत पैसे, घरात सोनं नाणं सगळं काही होतं. पण या सगळ्याची राखण करणाऱ्या सुमनताई एकट्याच होत्या. त्या दिसायला एक सामान्य स्त्री दिसायच्या, पण त्यांच्या आत अशी आग होती जी एका घटनेनं पेटली होती. त्यांनी चोरांचा त्यांनी चोरांची कशी फजिती केली, चोरांना कशी अद्दल घडवली, ही आयडिया त्यांना साधारणपणे चार महिन्यापूर्वी आली होती. त्या रात्री चोरटे सुमनताईंच्या घरी आले खरे, पण चोर आल्यावर नेमकं काय करायचं हे त्यांनी चार महिन्यापूर्वी सुचून ठेवलं होतं, त्याच्यावर काम करून ठेवलं होतं. त्यामुळे त्या रात्री जेव्हा चोर आले तेव्हा सुमनताईंनी जे जे ठरवलं होतं, ज्या ज्या आयडिया घेतल्या होत्या सगळ्या वापरल्या आणि चोरही अचंबित झाले. सुमनताईच्या पतीचं निधन झालेलं दोन वर्षापूर्वी. हळूहळू त्यांचं घर त्या कसं तरी सांभाळत होत्या. एक वर्ष झालेलं असेल की त्यावेळेस त्यांच्या आसपासच्या घरांमध्ये प्रचंड चोऱ्यांचं प्रमाण वाढलं होतं. त्यांनाही प्रचंड भीती वाटायची आणि त्यांना एक अनामिक हुरहुर राहायची की आपण तर एकटेच आहोत. बऱ्याच वेळा सुमनचं जे सुमनताईंचं जे घर होतं ते एका गावात होतं आणि गाव हे तालुक्या शेजारी होतं आणि साधारणपणे तिथं शहरीकरण मोठ्या प्रमाणात झालं होतं. मोठं घर, त्यात भरपूर कमाई, पतीने मागे चांगली सोय केली होती, घरात सोनं नाणं असायचं, महत्वाची कागदपत्र असायची. पण पतीच्या मृत्यूनंतर काही कायदेशीर कामांसाठी त्यांना वारंवार कोर्टात चकरा माराव्या लागायच्या. कधी कधी तर त्यांना कोर्टातच थांबावं लागायचं आणि घर कित्येक दिवस रिकामं राहायचं. एकदा त्यांना नेहमी भीती वाटत असे. एका रात्री एक त्यांच्याबरोबर प्रसंग घडला आणि त्यानंतर त्यांनी ही सगळी माहिती मिळवली आणि याच माहितीतून चोरांना त्यांनी चांगलीच अद्दल घडवली. एका रात्री चार महिन्यापूर्वी त्यांच्याबरोबर एक मोठा प्रसंग घडला होता आणि त्यांना ही आयडिया तिथूनच आली होती. एका रात्री तिच्या शेजारच्या घरात चोरी झाली होती. ही चार महिन्यापूर्वीची गोष्ट आहे आणि इथूनच सुमनताईंना ती आयडिया येणार होती आणि पंचवीस सशस्त्र चोरांना त्या अद्दल घडवणार होत्या. ती घटना त्यावेळेस अशी होती की ती हादरवून टाकणार होती. त्या रात्री झालं असं, बऱ्याचशा गावातल्या घरामध्ये चोऱ्या व्हायच्या, पण त्या दिवशीची चोरी ही वेगळीच होती. त्यांच्या घराशेजारी चार महिन्यापूर्वी जेव्हा चोरांनी घरात शिरले, पाच दहा चोर घरात शिरले, सगळं काही सोने नाणे उचलले, पैसे घेतले आणि अखेर त्या महिलेवर अत्याचारही केला होता असं तिला समजलं. सुमनताईंना रात्रभर झोप येत नव्हती. चोर जर शेजारच्या घरात घुसले तर माझ्याही घरात येऊ शकतात हा विचार त्यांच्या मनात घर करून राहिला होता. चार महिन्यापूर्वी त्यांना वाटलं होतं स्वतःच्या सुरक्षिततेसाठी आपल्याला काहीतरी करायलाच हवं. या घटनेमुळे त्या खूप अस्वस्थ झाल्या होत्या आणि त्याच वेळेस त्याच वेळेस त्यांना एक नवीन वर्तमानपत्र त्यांच्या घरात आलं होतं आणि म्हणतात ना, गरज ही शोधाची जननी असते. आणि त्याच वेळेस त्यांनी थोडंसं इंटरनेटवर सर्च करायला सुरुवात केली. इंटरनेटवर सर्च करता करता त्यांना एक गुन्हेगारी पत्रकारिता करणारे एक पत्रकारांची वेबसाईट मिळाली.
ती अशी वेबसाईट होती, ते पत्रकार इतके जुने होते की त्यांनी अनेक चोरांच्या मुलाखती घेतल्या होत्या. त्यात ते चोर कशी चोरी करायचे, काय टेक्निक्स वापरतात, तर याची सगळी माहिती त्याच्यावर दिली होती. आणि त्यांनी चोरांच्या माहितीवरून काही टिप्स दिल्या होत्या. त्या टिप्स सुमनताईंनी वाचल्या. एक एक करून प्रत्येक गोष्टीचा अर्थ उलगडू लागला. त्यांना आठवलं की आसपासच्या लोकांबरोबर जेव्हा जेव्हा चोऱ्या होत होत्या त्या त्यावेळेस अगदी तेच होत होतं आणि या टिप्स जर त्या लोकांनी वापरल्या असत्या तर त्यांच्याबरोबर कधीच त्या ठिकाणी हे झालं नसतं. पण सुमनताईंनी त्या पाच महत्त्वाच्या टिप्स होत्या त्या वापरल्या होत्या, ज्या कुणी जरी आज वापरल्या तरी त्यांचं घर एखाद्या किल्ल्यासारखं होईल. सगळ्या गावात चोरी होईल पण त्या घरामध्ये होणार नाही. पहिला पहिली टिप्स त्यांना पाहायला मिळेल ती म्हणजे प्रकाशाचा संबंध. सुमनताईंना पहिली गोष्ट आठवली, ज्यावेळेस त्यांना शेजारच्यांचा जो चोरी ज्यावेळेस झाली होती त्यावेळेस चोर येण्यापूर्वी त्यांनी पाहिलं होतं की काही अनोळखी लोक त्यांच्या कॉलनीमध्ये फिरत असायचे. त्यांनी अनेक दिवस त्या घराचं निरीक्षण केलं होतं. सुमनताईंनी पाहिलं होतं ज्या दिवशी चोरी झाली त्या त्याच्या एक आठवडा आधीपासून ते घर पूर्ण बंद होतं, लाईट लागत नव्हती. सुमनताईंना त्यांच्या पतीच्या एका मित्राने सांगितलं होतं, चोरटाच्या चोरटे जे असतात ते पहिल्यांदा बघतात घर रात्रीच्या वेळी किती अंधारात असतं आणि घरात नेहमी लाईट बंद असते, त्यांना तिथं कुणीच नाही असं होत असतो. ही पहिली शिकवण त्यांच्यासाठीची होती आणि हीच टिप्स त्यांनी वापरली होती. सुमनताई जेव्हा कोर्टाच्या कामाला बाहेर जायच्या तेव्हा त्या घराचा लाईट जे आहे पूर्वी कधीच लावून ठेवत नसे. त्यांना वाटायचं बिल वाढेल, लाईटचा दुरुपयोग होईल, त्यांना असं विचार यायचा. पण त्यांना आता किंमत कळली होती. क्राईम जर्नलिस्टने सांगितल्यानुसार घराचा लाईट कधीच बंद करायचा नाही कुठल्याही. पण त्यांनी पाहिलं होतं की दिवस रात्र हा जर लाईट चालू राहिला तर प्रॉब्लेम होईल. तर त्यांनी इंटरनेटवर सर्च केलं तर एक असं डिव्हाइस, एक असं यंत्र होतं की जे तुम्ही त्या ठिकाणी त्याच्यावर टाइम सेट करून ठेवू शकता की त्या टायमाला लाईट चालू होईल आणि त्या टायमाला लाईट बंद होईल. तुम्ही लाईट्स त्या ठिकाणी अशा प्रकारचे फिट करू शकता की ते ठराविक वेळेनुसार चालू आणि बंद होतील. कधी बेडरूममधली लाईट लागेल, कधी हॉलमधली, तर असं वाटेल की घरामध्ये कोणतरी आहे. तर त्यांनी एक इलेक्ट्रिशियन बोलून आणला आणि घरामध्ये त्या टायमरवाल्या लाईट त्या ठिकाणी लावल्या होत्या, जेणेकरून त्या जरी घरात नसल्या तरी कधी हॉलचा लाईट लागायचा, कधी बेडरूमचा लागायचा, थोड्या वेळ तासभर चालू राहून हा बंद होऊन तो चालू व्हायचा. ज्यावेळेस चोर बाहेरून फिरत असायचे त्यांना वाटायचं घरामध्ये नक्की कोणतरी आहे. दुसरा महत्वाचा त्यांच्या टिप्स जी त्यांनी वापरली होती की काही दिवसांनी काय झालं, एक सुमनच्या दारामध्ये, सुमनताईंच्या दारामध्ये एक संशयास्पद हालचाल जाणवली. बाहेरच्या कुंपणाच्या भिंतीवर कोणतरी चढण्याचा प्रयत्न करत होता. तिचा त्यांचा जीव घाबरून अर्धमेला झाला होता. त्यांनी पोलिसांना फोन करण्याचा प्रयत्न केला पण त्यांच्या लँडलाईनचा नो डायल टर्न येत होता. त्यांनी पाहिलं होतं चोर शिरत असताना सगळ्या ज्या त्या ठिकाणी वायरी आहे तर ते सगळ्या कापून टाकतात. मग त्यांनी पाहिलं होतं, त्यांनी काय केलं, ज्या टेलिफोनच्या वायरी होत्या त्या सगळ्या भिंतीच्या आतून बसून घेतल्या होत्या आणि एक असा मोबाईल त्यांनी लपून ठेवलेला होता. म्हणजे त्यांनी दुसरा दोन मोबाईल वापरायला सुरुवात केली होती. एक दुसरा साधा मोबाईल घेतला होता जो त्यांच्या त्या ठिकाणी कपड्याच्या आतमध्ये त्या नेहमी लपून ठेवायच्या, जेणेकरून अशा आपत्कालीन परिस्थितीत त्यांना फोन करता येतील. तिसरी गोष्ट त्यांनी वापरली होती की त्यांच्या शेजारी एक वृद्ध गृहस्थ राहत होते, त्यांचं नाव होतं भास्करराव. भास्करराव यांनी एक मोठा जर्मन शेफर्ड कुत्रा पाळला होता.
सुमनताईंनी पाहिलं होतं, त्यांच्या घराच्या जवळून कोणता अनोळखी माणूस गेला का तो कुत्रा मोठ्या मोठ्याने भुंकायला लागायचा. भास्करराव यांनी तिला त्यांना एकदा सांगितलं होतं, माझ्या घराच्या बाजूने कुणी फिरकत नाही, कारण माझ्या कुत्र्याला अनोळखी माणूस आवडत नाही. सुमनताईंना वाटलं घरात कुत्रं पाळणं त्यांच्यासाठी शक्य नाही, कारण सतत कोर्टाच्या कामासाठी बाहेर जावं लागतं. म्हणून त्यांनी एक आयडिया लावली, कुत्र्यांपासून सावधान असा मोठा बोर्ड फक्त त्यांनी लावला होता. अर्थात कुत्रं नव्हतं, पण तिथे तुम्हाला कुत्र्यांपासून धोका आहे असं त्या ठिकाणी लिहिलं होतं. पुढची जी त्यांनी टिप्स वापरली होती ती म्हणजे रोज सकाळी त्यांच्या ज्या समोर दूधवाले यायचे दूधवाले यायचे त्यानंतर मग जेव्हा त्या कोर्टात जायचे तेव्हा त्या दूधवाल्याला सांगायचे, दूध चार दिवस बंद ठेवा, दोन दिवस बंद ठेवा. पण त्यांच्या शेजारच्या घरात अशी चोरी झाली होती, कारण की दूधवाले असतात, पेपरवाले असतात, हे बऱ्याच वेळा काय होतात, हे लक्ष ठेवत असतात आणि यांच्याकडून माहिती दुसरे चोर घेत असतात की किती दिवसापासून नाही येत. आणि जर त्यांना समजलं लई दिवस दूध घेतलं नाही किंवा बऱ्याच दिवस पेपर घेतला नाही तर शंभर टक्के ते लोक त्या ठिकाणी चोरी करत असतात हे त्यांना माहिती होतं. तर त्यांनी त्यांचं दूध कधीही बंद केलं नाही. शेजाऱ्यांकडे दूध ठेवू असं सांगायला सांगायच्या, शेजाऱ्यांकडे वर्तमानपत्र ठेवू असं सांगायच्या, जेणेकरून कोणाला समजतच नव्हतं की त्या घराच्या बाहेर आहेत. एक दिवस त्यांना असं झालं की त्यांच्या लक्षात आलं की एवढं करूनही भागणार नाही. मग त्यांनी शेवटची आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट केली, ज्यामुळे ते पंचवीस चोर पळून गेले. आता काय झालं, बरेचसे सीसीटीव्ही कॅमेराज मिळतात. सीसीटीव्ही कॅमेरामध्ये काय होतं की चोरी करत असतानाचं दृश्य कॅप्चर होत असतं, तो व्हिडिओ कॅप्चर होत असतो. पण लक्षात ठेवा की सीसीटीव्ही कॅमेरे किती मोठे जरी लावले तर चोर त्यांचं काम येऊन करून जातात. बऱ्याच वेळा त्यांच्या तोंडाला मास्क असतात, वेगवेगळे चित्रविचित्र कपडे घातलेले असतात, त्यामुळे ते ओळखणं अवघड जातं. हे चोरी केल्यानंतर ते पुराव्यासाठी किंवा इतर तपासासाठी वापरले जातात. पण त्यांनी काही असे अलार्म पाहिले, काही मोशन डिटेक्टर अलार्म असे बघितले की एक त्या ठिकाणी घरामध्ये कुणी एंट्री जरी केले तर ते अलार्म इतक्या मोठ्याने वाजतात, इतक्या जोराजोरात वाजतात की चोर तिथून पळून जातात. आणि अगदी तसंच त्या दिवशी झालं. मोशन डिटेक्टर अलार्म त्यांनी बसवले होते आणि ते अलार्म त्यांनी अशा ठिकाणी लावले होते आणि एक नाही तर तीन तीन ठिकाणी त्यांनी लावले होते. म्हणजे काय झालं, चोरांनी मागून प्रवेश केला, पुढून केला किंवा उजव्या किंवा डाव्या बाजूने केला तर सगळ्या बाजूनी मोशन डिटेक्टर अलार्म होते आणि रात्री ते अलार्म चालू राहायचे आणि हेच अलार्म त्या रात्री चालू होते. ज्यावेळेस एक चोरटा त्या ठिकाणी मध्ये गेला तर ते अलार्म इतका जोराजोरात वाजू लागला, त्यांनी अक्षरशः तो अलार्म फोडण्याचा प्रयत्न केला, पण तो अलार्म कुठे त्यांना दिसला नाही आणि त्यामुळे ते चोर त्या ठिकाणी घाबरून पळून गेले होते. त्या रात्री त्यांची वीज तोडण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या गेटमधून एंट्री करण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस त्यांचे मोशन अलार्म वाजू लागले. त्यांचे लँडलाईनचे जे वायर्स होत्या त्या देखील कापल्या होत्या, पण त्यांच्याकडे जो असणारा छोटा मोबाईल होता त्यांनी तातडीने शंभर डायल करून पोलिसांना देखील बोलवलं होतं आणि पोलीसही तात्काळ तिथे आल्यामुळे चोरांना त्या ठिकाणी तिथून पोबारा करावा लागला. त्यानंतर त्यांच्या घरात कधी चोरी झालेली नाही आणि संपूर्ण गावातील लोकांनी कौतुक केलेलं आहे आणि त्यांच्या टिप्स आता सगळीकडे वापरल्या जात आहेत. आता तुमचं काय मत आहे, अशा टिप्स वापरून आपण आपल्या घरात होणारी चोरी रोखू शकतो का? तुमचं नेमकं काय मत आहे, चोरीविषयी तुमचा काय अनुभव आलाय नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.